शिवाजी महाराज की जय.
नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर स्वागत करते. आज आम्ही चाळीमध्ये शिवजयंती साजरी करणार आहे. तर कशा प्रकारे आम्ही शिवजयंती साजरी करणार ते तुम्हाला मी आज सविस्तर दाखवते. चाळीतील सर्वांनी मिळून आम्ही शिवजयंती साजरी केली. कॉपीराईट बसू नये म्हणून मला गाण्यांचा आवाज कमी करावा लागला लागला.
आम्हाला पण पाठवायचा.
महाराजांची मूर्ती छोटीशीच होती, पण खूप सुंदर होती, छानच दिसत होती. मला तर खूपच आवडली. चाळीतील सर्वांनी मा महाराजांच्या मूर्तीचे पूजन केले आणि सगळा मी याच्यामधला आवाज होता, गाण्यांचा आवाज होता ना, तो पूर्ण म्यूट करून टाकला ना, नाहीतर माझ्या व्हिडिओला कॉपीराईट बसलं असतं.
से बाजूला हो.
पोवाडा काय
आता गाणं लावायचं सोडून.
बघ ना काय करतोय तो समजला.
ए काय?
अरे पडलं खाली.
साडेआठ वाजल्यापासून मी बोलली ना.
ए किरण,
किरण तिथं माझा आरामात.
बघा आता. दरवाजात घेऊन. माझा काढला का?
काढला. चप्पल स्टँड आलं पहिल्या सगळ्या व्हिडिओमध्ये.
कुठे?
ते काय तिकडे असं वाटतं शिवाजीच्या बाजूलाच ठेवलंय.
केला सगळे केलं तुम्ही? खाली ठेवा ना, खाली ठेवा, नंतर काय हात.
नेट संपून जाते.
तो असेल ओम बरोबर. व्हिडिओ.
ती डाउनलोड कर पाहिजे ती.
नाही.
शिवरायांची आरती कोणाला येते? कोणालाच नाही.
मोबाईलवर.
हा, वाजवा, आशीर्वादी वाजवा.
तो वाजवतोय काय आता?
बाबा, शिवरायांची आरती येते का?
सगळ्यांनी एकदा सगळ्यांनी एकाच घोषणा करा, मग सगळ्यांनी एका घोषणा करायला हवं. होऊ दे.
छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती शिवाजी महाराज की जय. मुजरा करा आता.
लगेच.
हा, नशीब. आणि हात जोडा.
बुद्धी द्या म्हणा.
प्रतापगडावर प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खाना हसत हसत कबूल केला. दिवस ठरला.
शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय.
सकाळी महाराजांच्या मूर्तीची आरती केली.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. जय देव जय देव जय जय शिवराया, या अनन्य चरणा आर्या ताराया. जय देव जय देव. आर्यांच्या देशावर पिंडांचा गाला, आला आला सावध हो शिवभूपाला. गदिता भूमाता ते तुझा केला, करुणावर वेदुनी जनका गेला. जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य चरणा आर्या ताराया. जय देव जय देव. श्री जगदंबा दक्षा शुंभा दमक्षी दशमुख मर्दन श्री रघुवर चौरंगी. श्री भूता भूमाता मिठाई चढता, तुझविन शिवराया कोण तुझा दाता. जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य चरणा आर्या ताराया. जय देव जय देव. हस्त आम्ही दीन शरण तुला आलो, सर्वे देशापाशी दुर्मोन्मुख झालो. साधू परित्राणाया दुष्कृतिनाशाया, भगवत भगवत गीता साकार कराया. जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव. ऐकून या आर्यांचा धावा गहिवरला, ऋषी ऋषी शिवमुख गहिवरला. देशा सव शिवनेरी देई देयाला, देशा सौराय गाडी देई देयाला. जय देव जय देव जय जय शिवराया, या या अनन्य शरणा आर्या ताराया. जय देव जय देव. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. आता मी प्रेरणा मंत्र म्हणेल, माझ्या मागून सगळ्यांनी म्हणायचं. धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. देशद्रोही तितुके कुत्ते, मारो निघालावे परते, देवदास पावती पत्ते.
यदर्थी संशयो नाही, यदर्थी संशयो नाही. देव मस्तकी धरावा, देव मस्तकी धरावा. अवघा अलकल्लोळ करावा, अवघा अलकल्लोळ करावा. मुलुक बडवावा की बुडवावा, मुलुक बडवावा की बुडवावा. धर्म संस्थापनेसाठी, धर्म संस्थापनेसाठी. पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. आता देहमंत्र म्हणतोय. शिवरायांचे आठवावे रूप,
शिवरायांचे आठवावे रूप.
शिवरायांचा आठवावा प्रताप,
शिवरायांचा आठवावा प्रताप.
शिवरायांचा आठवावा साक्षेप,
शिवरायांचा आठवावा साक्षेप.
भूमंडळी, शिवरायांचे कैसे चालणे,
भूमंडळी. शिवरायांचे कैसे चालणे.
शिवरायांचे कैसे बोलणे,
शिवरायांचे कैसे बोलणे.
शिवरायांची सलगी देणे,
शिवरायांची सलगी देणे.
कैसी असे, सकल सुखांचा केला त्याग,
कैसी असे. सकल सुखांचा केला त्याग.
म्हणून साधिते तो योग,
म्हणून साधिते तो योग.
राजसाधनांची लगबग,
राजसाधनांची लगबग.
कैसी केली, याहुनी करावे विशेष,
कैसी केली. याहुनी करावे विशेष.
तरीच मनवावे पुरुष,
तरीच म्हणावे पुरुष.
या उपरी आता विशेष,
या उपरी आता विशेष.
काय लिहावे, शिवरायांची आठवावे,
काय लिहावे. शिवरायांची आठवावे.
जीवित तृणवत मानावे,
जीवित तृणवत मानावे.
इहलोकी परलोकी उरावे,
इहलोकी परलोकी उरावे.
कीर्ती रूपे, निश्चयाचा महामेरू,
कीर्ती रूपे. निश्चयाचा महामेरू.
बौद्ध जनांची आधारू,
बौद्धजनांची आधारू.
अखंड स्थितीचा निर्धारू,
अखंड स्थितीचा निर्धारू.
श्रीमंत योगी, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की जय.
श्रीमंत योगी.
धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. भारत माता की जय. हिंदू धर्म की जय. नमो पार्वती पते. हर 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 हर.
चमकला जिजाऊंच्या पोटी सिंह जन्मला. मानाचा मुजरा करते शिवा छत्रपती शिवाजी महाराजांना, ज्यांनी मराठी मातीत ज्यांनी मराठी मातीत ज्यांनी मराठी मातीत भगवा झेंडा रोवला भगवा झेंडा रोवला. हिंदवी स्वराज्याचे स्वप्न साकार करणारे असे एक असे छत्रपती शिवाजी महाराज यांची आज जयंती. शिवरायांनी सोळाशे पंचेचाळीसमध्ये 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 मावळ्यांसोबत मावळ्यांसोबत
बघून बोल, बघून.
मावळ्यांसोबत स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. त्या काळी ज्याचे किल्ले त्याचे राज्य हे वाक्य सार्थ ठरवलं ठरवलं ठरवलं. शिवरायांनी तोरणा किल्ला प्रथम जिंकून स्वराज्याचे तोरण बांधले. नंतर कोंढाणा, पुरंदर, रा राजगड, रायगड, प्रतापगड असे किल्ले जिंकले असे किल्ले जिंकले जिंकले. निजामशाह, आदिलशाह, मोगल बादशाह या तिन्ही सरदारांशी लढा देत मावळ्यांना साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्याचे स्थापन केले. शेवटी मी एवढेच म्हणेन, आले किती गेले किती, उडून गेले भरारा, संपना संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबांचा दरारा, माझ्या शिवबांचा दरारा.
शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना कुठला घाम, याला कोण घालीले सेने, तलवारी कुस्ती बेगम. बडी बेगम म्हणजे अली आदिलशाची आई बरं का.
झालं गबगार,
झालं कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मारली हार. एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्याने विडा उचलला.
गाव
नाव त्याचं अफजल खान, नाव त्याचं अफजल खान, तिथं जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. खान निघाला मोठा गुर्मीत,
त्याचा
पायदळ, तीच बळ, काफी चरचर.
येईल त्याला टोके, गाव उद्ध्वस्त केली.
महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तुझी बोली गडगडणाऱ्या
जबाब
हा.
मातीच्या गागरी
भीमगडीच्या तटाला भीमगडीच्या तटाला यमुनेचे पाणी पाजा, महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
तानाया
काळ्या छातीवरी कोरली अभिमानाची लेणी, सह्याद्री मनगटे खेळती खेळ जीव घेणी. दारिद्र्याच्या उन्हात शिजला, निधड्याच्या घामाने भिजला, देश गौरवासाठी झिजला, साठी झिजला. दिल्लीचे हे तत्व राखतो महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती नभा तुझी मुळी गडगडणारा नभा, भीती नभा तुझी मुळी गडगडणारा नभा, अस्मानाच्या सुलतानीला जबाब देतील जेव्हा. सह्याद्रीचा सिंह गरजतो, शिवशंभो राजा, दरी दरी नांदा महाराष्ट्र माझा, जय जय
सिंह गरजतो महाराष्ट्र
महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा,
आता कोणाल बरा.
जय.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा.
जा भवानी माते की.
जय शिवाजी.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी.
बाबा आमचं पहिल्यांदाच आता पुढच्या वर्षी बघा.
अशा प्रकारे आम्ही शिवजयंती साजरी केली. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
पुढच्या वर्षी मुलं पाठ करणार.